की इथल्या जवळच्या एखाद्या तलावात विमान उतरता आलं तर 18 ते 22 सीटरचं विमान जर उतरवता आलं तर तुमची सोय होईल. पण मी आता हवेत उडणारी बस पण आणली. मी आत्ता नागपूरला आमच्याकडे एक नवीन टेक्नॉलॉजी आणली आहे की 132 135 सीटर 18 मीटरची बस एअर कंडिशन. मी झेकोस्लावियामध्ये गेलो होतो, स्कोडा कंपनीमध्ये गेलो होतो, तिथे मी ती बस पाहिली. तिथून टाटाच्या एमडींना फोन केला, टाटाचं आणि स्कोडाचं जॉईंट व्हेंचर करून दिलं आणि ती बस जी आहे ती एअर कंडिशन बस आहे, एक्झिक्युटिव्ह चेअर्स आहे, प्रत्येक चेअरवर टीव्ही आहे आणि विमानात जशी एअर होस्टेस असते तशी बसमध्ये बस होस्टेस आहे आणि चहा पाणी नाश्त्याची सोय आहे. आणि ही बस जी आहे ही बस स्टॉपवर उभी राहिली की वरतून फ्लॅश चार्जर खाली येईल, अर्ध्या मिनिटात बस चार्ज होईल आणि पुन्हा 40 किलोमीटर जाईल. असं पहिलं प्रोजेक्ट, पायलट प्रोजेक्ट नागपुरात मंजूर केलेला आहे आणि त्याचं काम सुरू होणार आहे. मी तुम्हाला विश्वास आहे, नागपूरचा पायलट प्रोजेक्ट यशस्वी झाल्यानंतर Solapur करता मी ही योजना नक्की घेऊन येईल. आणि या बसचं तिकीट डिझेलच्या बसपेक्षा 30% कमी आहे, स्वस्त आहे. मी 360 ropeway, cable car, funicular railway यांचे प्रपोजल माझ्याकडे आहेत, त्याही कामाला सुरुवात केली.